कन्यारत्न हेच श्रीरत्न. कन्यारत्न जन्म घेती माता पिता, त्याच कन्या उज्ज्वल करती भारत माता. वाईट विचार करू नका ग्रामीण माता, भाग्यवान मुलीची हत्या करू नका आता. मुलगी ही घराची लक्ष्मी असते तरी, लक्ष्मीसाठी वणवण हो फिरता, येणाऱ्या लक्ष्मीला का नाकारता? कन्या येई आपल्या घरी, तीच खरी भाग्याची लक्ष्मी खरी. तुम्ही माय बाप करता पाप, कसा ऐकू येत नाही आलाप. असून तिचे माय बाप, भ्रूण हत्येचे करू नका पाप. सुख दुःख ती सहन करते, मज मारू नका ती म्हणते. पुढे तीच बनते माता माऊली, खरी आई बापाची सावली. मुलगी म्हणते आईला, आईने नवमासाचे वाहिले ओझे, अन ज्यांनी घडविले जीवन माझे, ते देवाहून पवित्र माता पिता, त्यांच्यासाठी जगेन मी आता. माता भगिनीच्या हक्कासाठी आधार शिक्षणाची ही काठी, अज्ञानाची मुळे जाळून टाकीन या देशाच्या जनतेसाठी.